मी जातीपातीचं राजकारण कधी केलं नाही. मला विश्वास आहे. मी नेहमी माझ्या प्रिन्सिपलनी चालत आलो. मी पंचेचाळीस वर्ष मंत्री आहे, भाजपचा अध्यक्ष होतो, पण माझ्या स्वागताला कोणी हार घेऊन कोणी माझ्या स्वागताला कधी एअरपोर्टवर आला नाही. मी म्हणायचो की माझ्या स्वागताला कुत्रेही येत नाही, पण आता कुत्रे यायला लागलं, कारण मी झेड प्लस मध्ये असल्यामुळे मी येण्याच्या आधी कुत्रा एक चक्कर मारून जातो. पण जनतेचं प्रेम मला मिळालं. मी जातीपातीचं राजकारण कधी केलं नाही. माणूस आपल्या जातीने, धर्माने, पंथाने, सेक्सनी मोठा नाही आहे, तर माणूस आपल्या गुणाने मोठा आहे, याच्यावर माझा विश्वास आहे. सबका साथ, सबका विश्वास और सबका प्रयास, हेच मोदीजींनी सांगितलं आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांची प्रगती झाली पाहिजे, विकास झाला पाहिजे. डोमेस्टिक हॅपी ह्युमन इंडेक्स हा जो इंग्लिशमध्ये शब्द आहे याचा अर्थ आहे सुखांक. प्रत्येकाच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, चांगल्या वैद्यकीय सुविधा प्राप्त झाल्या पाहिजे, मुलाला नोकरी मिळाली पाहिजे, राहायला उत्तम घर मिळालं पाहिजे. हे जे सुखांक आहे, हॅपी ह्युमन इंडेक्स, हा नागपुरातला भारतात पहिल्या नंबरवर आपल्याला न्यायचा आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.